आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला रवाना झाले आहेत. विठुराया आणि आषाढीचं महत्त्व शहर परिसरातील शाळांमधील चिमुकल्यांनाही समजावं या उद्देशानं विविध शाळांमध्ये आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. रिंगण सोहळा, अनेक उपक्रम यावेळी राबवण्यात आले. चिमुकल्यांनी विठू नामाचा जयघोष करत त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सातपूर शिवाजीनगरच्या गोकुळ फाउंडेशन संचलित एल डी पाटील इंग्लिश मिडीयम स्कूल या ठिकाणी भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंग वाजवत हरिनामाच्या गजरात रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांच्या वेशभूषेत हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. दीपप्रज्वलनानं यावेळी विठ्ठल आणि रुक्मिणीचे दिनकर पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. विठ्ठल रुक्मिणीची आरती करण्यात आली. शाळेच्या वतीनं दिनकर पाटील आणि लता पाटील यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेच्या पटांगणामध्ये ज्ञानोबा माऊलींच्या गजरामध्ये विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. चारशेपेक्षा जास्त विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले होते. याबरोबरच रिंगण सोहळा देखील साजरा करण्यात आला. यावेळी दिनकर पाटील, लता पाटील सुद्धा सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना आपलं सण, उत्सव, परंपरा समजल्या पाहिजेत या हेतूने या कार्यक्रमांचं आयोजन शाळेत केलं जात असतं, असं यावेळी दिनकर पाटील यांनी सांगितलं.
अध्यात्म जपण्यासाठी खरं तर मंदिरं का असतात तर त्या ठिकाणी एक शांतता मिळते. भजन, सत्संग, प्रवचन, भागवत कथा असेल, शिवमहापुराण असेल, रामकथा असेल, यामधून साधुसंत मंडळी आपल्या प्रबोधनातून समाजाचं परिवर्तन करण्याचा खूप मोठा प्रयत्न करतात. आपलं संपूर्ण आयुष्य ही साधुसंत मंडळी जीव लोकांसाठी समर्पित करून खूप मोठं कार्य उभं करण्याचं या महाराष्ट्रामध्ये वारकरी मंडळी आज करत आहे. आपण बघितलं असेल, जगद्गुरु संत निवृत्ती महाराज, जगद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या लाखोच्या संख्येने दिंड्या निघतात, एक एक महिनाभर पायी चालतात आणि त्याच्यातून आपल्या सर्वांना एक स्फूर्ती मिळते.
आणि त्याच्यातून एक जगाला एक मोठं या सृष्टीसाठी, जनकल्याणासाठी, जगाच्या शांततेसाठी एक ताकद मिळत असते या हरिनामाच्या माध्यमातून. आणि आज सुद्धा एक हरिनामाचा गजर करून शाळेमध्ये या कार्यक्रमाबद्दल मला खूप आनंद झाला. मला सुद्धा या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे. आणि सर्व सर्वात मोठा जर कोणची यात्रा होत असेल महाराष्ट्रात तर ती पांडुरंगाची होते. आणि या आषाढी एकादशी निमित्त आज एल डी पाटील इंग्लिश अकॅडमी स्कूलमध्ये अतिशय सुंदर असा वारकऱ्यांचा मेळावा आयोजित करून पालखी सोहळ्याचं नियोजन करून या ठिकाणी सर्व लहान बालकांपासून मोठ्या थोरांपर्यंत एक आनंद या ठिकाणी मिळत आहे. मी आयोजकांना, खास करून ज्योती ताईला, तिच्या सर्व शिक्षक वृंदांना खूप धन्यवाद देईन. खरं तर या महाराष्ट्राचं पावित्र्य राखण्यासाठी, अध्यात्माचं काम पुढे नेण्यासाठी ही पुढची पिढी अध्यात्मात्मक व्हावी, सुसंस्कृत व्हावी, त्यासाठी हे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे. लहानपणापासून या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, अध्यात्माचं आवड निर्माण व्हावी, त्यासाठी खरं शाळेने आज नियोजन केलेलं आहे. आपण बघताय की या कार्यक्रमाला सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी, ज्येष्ठ महिला भगिनी, आई मुलांचे आई वडील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. लता पाटील सुद्धा उपस्थित आहेत. मी या आषाढी वारीच्या आपल्याला खरोखर खूप शुभेच्छा देईन.
कार्यक्रमाप्रसंगी एल डी पाटील शाळेच्या संचालिका ज्योती पाटील, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेविका लता पाटील, शाळेचे शिक्षिका, विद्यार्थी यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.